अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर शेतकऱ्यांच्या घोषणाबाजी करत ठिय्या. मंठा परतूर तालुक्याला अतिवृष्टी बाधितांच्या यादीत समाविष्ट करा. मंठा परतूर तालुक्यातील शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले. पोलीस आंदोलक यांच्यात अचानक आंदोलन केल्याच्या कारणावरून बाचाबाची. आज दिनांक पंचवीस रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या अशी मागणी करत जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकरी शिरले. मंठा परतूर तालुक्यातील हे शेतकरी असून घोषणाबाजी सुरू करत सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सध्या या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या मांडलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनातून उठणार नसल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. आमचं नुकसान झालं हे आम्ही सिद्ध करून दाखवतो. आमच्या मंठा आणि परतूर तालुक्यातील अतिवृष्टी बाधित समाविष्ट करा अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान या शेतकऱ्यांनी अचानक आंदोलन केल्यानं पोलीस आणि आंदोलक यांच्यात बाचाबाची झाली.
भाषा राहणार नाही. आपण तर तीस वर्ष पन्नास वर्ष स्वातंत्र्य तुमचं काय करत आम्ही? आमचं बोलू द्या ना यांना, बोलायचं काय होतं? बरं, आमच्या घरी बोलू ना तुम्हाला साहेब. बरं, मा- वैयक्तिक मागणी नाही कोणाची, सार्वजनिक शेतकऱ्याची मागणी नाही साहेब, तुम्ही बिलकुल
सगळ्यालाच घ्या, सगळ्यालाच घ्या, मग आतमध्ये साहेब.
तुम्ही जास्तीचे बचबच करू नका, कोणी एक शब्द बोलू नका, एक शब्द बोलायला ए, ए, आपण शांत बसा. बोलायला बोलायला शांत बसा तुम्ही. बोलणार मॅडम नाही यायला पाहिजे. नाही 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 चार माणसं नाही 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 साहेब, नाही तर मग सगळं मग मध्ये घ्या. प्राथमिक घेऊन काय गावाच्या इथे नाही नाही नाही, माफ करा साहेब, काही प्लीज आम्हाला काय होतं, काही काही नाही नाही कुणीच बोलणार नाही. ज्यावेळेस एक दुसरा माणूस बोलत मॅडम निघून जायचं. नाही नाही निघून जायचं. आम्ही आम्ही जाऊ नाही. नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल बिलकुल. इथं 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 आम्ही निघून येऊ ना. आमच्यातला एक बी माणूस बोलला की सगळे पब्लिक बाहेर. तुम्ही इथं बघितलं ना आम्हाला, असं करू नका साहेब. आम्ही तिथं तुम्ही तुम्ही आम्हाला तिथून उचकून दिलं, उचकून दिलं शब्द वापरू आम्ही आलो. याला असा गैरसमज झाला, पुन्हा मॅडम बोलतील का काय म्हणून.
मागे सारखं मागे.
एक मिनिट शांत बसा.
सर, मला मला सांगा, तुमची काय मागणी होती, काय नाही? तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय इथे ठिय्या मांडल्या, काय सांगा?
आमची मागणी अशी आहे, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
एका
मंठा तालुक्यातल्या, Jalna जिल्ह्यातल्या, जयपूर सर्कलच्या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
दादा, नेमकं काय प्रॉब्लेम आहे? कारण सगळीकडे पंचनामे सुरू आहेत, शासन स्तरावरती सगळे अधिकारी बांधावर दिसतात, मात्र तुमच्याकडे
याच्यात विषय असा आहे टेक्निकल, एक एक मिनिट एक मिनिट याच्यात याच्यात टेक्निकल विषय असा आहे की सरकार सरकारचं काम करायले, सरकारनं आदेश दिले, मुख्यमंत्री अठरा तास काम करायले, महसूल मंत्री अठरा तास काम करायले, कृषी मंत्री बांधावर आहेत, आमदार बांधावर आहेत. प्रशासन प्रशासन चुकीचे मुद्दे टाकून चुकीचे मुद्दे टाकून शेतकऱ्याला वंचित पाहायचं स्वप्न पाहिले. म्हणजे ज्याचा स्वयंपाक आहे वाड्या, स्वयंपाक हे स्वयंपाकवाले खाऊ घालायला तयार आहेत, पण वाढ हे वाढीनच नीट, वाड्याकडे गुन्हा आहे, प्रशासनाकडे गुन्हा आहे. कारण ह्या क्षेत्रातले तज्ज्ञ माणसं असते, प्रशासन आहे, मग जिल्हा कृषी अधीक्षक असते किंवा जिल्हा अधिकारी असतील. आमचं पर्सनली कोणाचं भांडण नाही, आम्ही पर्सनली बोलत नाही कोणाला, आमचं जिल्हा प्रशासनाशी भांडण आहे. त्याला जिल्हाधिकारी असतील आणि त्या जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याशी भांडण आहे. यांच्या चुकीच्या धोरणामुळं, कारण यांनी जर ब्रीफ केलं, मी बॉटनिकल प्रूव्ह करून देतो की कसा कसा शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि कस कशामुळे शेतकऱ्याला सरसकट नुकसान भरपाई मी बॉटनिकली प्रूव्ह करून देऊ शकतो. इथं कृषी अधीक्षक यांनी बोलावं, कलेक्टर मॅडम आणि शेतकऱ्यासमोर मी बॉटनिकली प्रूव्ह करून देतो की कशामुळे आम्हाला सरसकट नुकसान भरपाई पाहिजे.
काय मागणी?
आमची मंठा तालुक्याला, Jalna जिल्ह्याला सरसकट शेतकरी नुकसान भरपाई द्यावी मागणी.
नाही, मला सांगा, आता तुम्ही ह्या ठिकाणी ठिय्या मांडला, पोलिसांनी तुमच्यासोबत काय तुमच्या बाचाबाची?
पोलीसवर प्रशासन बळाचा वापर करायचा प्रयत्न करायले. अरे आम्ही का गुन्हेगार आहेत का, चोर आहे का, दरोडेखोर का? शेतकऱ्याची मागणी आमची, आणि आम्ही याच्यासाठी आम्हाला कुठं कुठं जेलमध्ये टाका, कुठं टाकायचे टाका, आम्ही तयार आहेत. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारे कार्यकर्ते आहेत. आमच्यावर कुठलाही गुन्हा झाला, वेळ प्रसंगी प्रशासनानं दखल घेतली नाही. मी याच्या अगोदर आम्ही अंगावर पेट्रोल डिझेल घेऊन आंदोलन केलेले आहेत. वेळ प्रसंगी आम्ही शंभर पन्नास शेतकरी स्वतःच्या अंगावर डिझेल पेट्रोल घेऊन आंदोलन करू, पण मंठा मंठा तालुका आणि Jalna जिल्हा शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
नाव काय? नाव ना
राजेश मोरे, मंठा.